नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी स्वतःची काळजी घ्या अनावश्यक खर्च आणि उत्पन्न कमी राहील दुपारपासून वेळ तुमच्या अनुकूल राहील वादात विजय मिळेल आणि कामाच्या ठिकाणी शांतता राहील जमिनीतून लाभ मिळेल राजकारण्यांना पदे मिळू शकतात जुने मित्र भेटतील व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत बढतीसह बदली होईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृषभ राशी या राशीच्या लोकांना सकाळची वेळ लाभदायक राहील पैशाची टंचाई दूर होईल आणि कर्जाची समस्या संपुष्टात येईल तुम्हाला आईचा आशीर्वाद मिळेल आणि धार्मिक प्रवासाचीही शक्यता आहे जुन्या मित्रांशी संपर्क साधाल आणि चांगली बातमी मिळेल प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल कामात समर्पण असेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज, दुर्गादेवीला तुपाचा दिवा लावावा कर्क राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचत करण्यावर भर द्या दुपारी तुम्ही आरामदायी स्थितीत असाल विचार व्यापक असेल आणि भविष्यातील योजना सकारात्मक होतील मुलांसोबत वेळ घालवाल मोठे पद मिळेल संध्याकाळी सतर्क राहा आणि विचार करता काहीही करू नका व्यवहारात सावधगिरी बाळगा आजचा उपाय आज हनुमानजींची पूजा करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना जास्त काम आणि अनावश्यक अडचणी येतील योजना यशस्वी झाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो ध्येय गाठण्यात अडचणी येतील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या कामाच्या ठिकाणी आरामशीर राहा अन्यथा नुकसान होऊ शकते संसाधनाशी संबंधित समस्या असू शकतात आजचा उपाय आज प्रभू रामाचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना माहितीच्या अभावामुळे कामाच्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकतो भावंडांशी वाद होण्याची शक्यता असून परदेशात जाणाऱ्यांना यश मिळेल तुम्हाला नवीन लोक भेटतील आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल दिवसाच्या शेवटी तुम्हाला काही मोठे काम मिळू शकते आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा तुला राशी आज या राशींच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे धार्मिक कार्यात सहभागी व्हाल आणि तुमची आवडही वाढेल घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली जाऊ शकते व्यवसाय सामान्यपेक्षा चांगला होईल आणि नोकरीतील अडथळे दूर होतील मित्रांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात आणि शिक्षक विद्यार्थ्यांवर नाराज होऊ शकतात आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांची सकाळच्या वेळेमुळे आत्मविश्वास वाढेल आणि आर्थिक प्रगती होईल तुम्हाला सुविधा मिळतील आणि तुमच्या योजनांच्या यशासोबत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल जुन्या ओळखींचे सहकार्य मिळेल कार्यक्षेत्रात यश मिळेल आणि व्यावसायिक सहलीची शक्यता आहे संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा धनुराशी आज या राशीचे लोकांचा विरोधक पराभूत होतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे धार्मिक प्रवास संभवतात तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळत राहील आणि नवीन व्यावसायिक सौदे मिळतील परदेशातून शिक्षण घेणाऱ्यांना यश मिळेल आणि तंत्रज्ञानाच्या विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल प्रियकराशी असलेले वाद संपतील आणि वैवाहिक सुख सामान्य राहील आजचा उपाय आज तुळशीला जल अर्पण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाची सुरुवात चांगली होईल परदेशातून लाभ होईल तुमच्या योजना गुप्त ठेवण्यात आणि तुमच्या सोयीनुसार त्यांची अंमलबजावणी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल नवीन वाहनांवर खर्च होण्याची शक्यता आहे तुम्ही तुमचे काम पूर्वीपेक्षा चांगले करू शकाल आणि आधुनिक संसाधने वाढवण्याचा प्रयत्न कराल अधिकाऱ्यांशी उत्तम समन्वय राहील आजचा उपाय आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचे इतरांबद्दल वागणे कठोर असू शकते त्यामुळे नियंत्रण ठेवा जमीन इमारतीशी संबंधित कामातील अडथळे दूर करण्यात यश मिळेल नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचा सन्मान वाढेल वाहन वापरताना काळजी घ्या अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आजचा उपाय आज देवी सरस्वतीची पूजा करा मीन राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवस सामान्य असेल कामात महत्व नसल्यामुळे मन उदास होऊन अज्ञाताची भीती राहील स्वतःच्या प्रयत्नांवर समाधानी राहणार नाही तुमचे विचार इतरांसोबत शेअर केल्याने शांती मिळेल विशेष काम झाल्याने निराशा वाढू शकते परंतु दिवसाच्या शेवटी चांगली बातमी मिळाल्याने आनंद वाढेल प्रवासाची शक्यता आहे आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा